अमेरिकेच्या कोर्ट ऑफ इंटरनॅशनल ट्रेडने राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना एक मोठा झटका दिला. ट्रम्प यांनी आता आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक शक्ती कायद्याअंतर्गत लादलेल्या लिबरेशन डे टॅरिफवरती स्थगिती दिली. तर या टॅरिफमध्ये सर्व देशांवरती आपण एकंदरीत पाहतोय दहा टक्के टॅरिफ आणि काही देशांवर जास्त टॅरिफचा समावेश होता. ट्रम्प यांनी I E E P एचा वापर करून टॅरिफ लादणं बेकायदेशीर असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून अधिकची अपडेट घेतोय आपण. अमेरिकेच्या कोर्टाकडून लिबरेशन डे टॅरिफवरती बंदी घालण्यात आलेली आहे. सर्व देशांवरती दहा टक्के टॅरिफ, काही देशांवर जास्त टॅरिफचाही समावेश आहे. ट्रम्प यांनी I E P एचा वापर करून टॅरिफ लादणं बेकायदेशीर आहे, तर या कायद्यामध्ये अशा व्यापक टॅरिफला परवानगी नाही असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. तूट असामान्य असाधारण धोका म्हणून ग्राह्य धरली जाऊ शकत नाही असं सुद्धा कोर्टाचं म्हणणं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना हा मोठा धक्का आता अमेरिकन कोर्टानं दिलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांची जोडी अखेर तुटली. मस्क यांनी ट्रम्प यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला. अमेरिकन सरकारच्या कार्यक्षमता विभागाच्या म्हणजे डीओजीईचा राजीनामा दिला. ट्रम्प प्रशासनानं आणलेल्या वन बिग ब्युटिफुल बिलमध्ये मस्क नाराज होते. तर अखेर ट्रम्प यांचे विशेष सल्लागार म्हणून काम करणाऱ्या मस्क यांनी ते पद सोडण्याची थेट घोषणा केली. आणि यानंतरची बातमी कोरोना संदर्भातली आहे, कारण देशाची चिंता वाढली आहे. एकंदरीत राज्यातही बुधवारी शहाऐंशी नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली असल्याचं कळत आहे. मुंबईमध्ये सर्वाधिक छत्तीस तर पुण्यात नऊ रुग्ण आहेत. ठाण्यामध्ये चोवीस, पिंपरीमध्ये नऊ कोरोना रुग्ण आढळले. दिवसभरात सहा रुग्णांचा मृत्यू झालाय. राज्यात आता पाचशे एकवीस कोरोना रुग्ण सक्रिय आहे. रोजच नवीन रुग्ण वाढताय, त्यामुळे टेन्शन सुद्धा वाढलंय. जपानी बाबा वेंगानं जगाला धडकी भरवणारी भविष्यवाणी केली असल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार तीस मध्ये एक घातक व्हायरस हाहाकार माजवणार ही भविष्यवाणी रिओ तात्सुकीनं केली आहे. रिओची ही भविष्यवाणी धडकी भरवणारी आहे, कारण रिओ तात्सुकी यांची आधीची काही भाकीतं खरी ठरली आहे. दोन हजार वीस मध्ये आलेल्या कोरोना महामारीचं भविष्य त्यांनी वर्तवलं होतं आणि आता पुन्हा दोन हजार तीस संदर्भात त्यांनी हे भाकीत वर्तवलंय. दोन हजार तीस मध्ये एक घातक व्हायरस हाहाकार माजवणार असं त्यांचं म्हणणं आहे. व्हायरस पूर्वीच्या तुलनेत अधिक भयंकर रूपही धारण करणार असल्याचं ते म्हणाले. नवा व्हायरस अधिक लोकांचा बळी घेईल. नवा व्हायरस जागतिक आरोग्य व्यवस्था नष्ट करेल. जपानी बाबा वेंगाचं दोन हजार वीस मधील कोरोना संकटाचं भविष्य खरं ठरलं होतं.
जगभरात कोरोनानं डोकं वर काढलंय. कोरोना रुग्णांच्या संख्येतही वाढ होतीये. तर अमेरिकेत कोरोनानं कहर केलाय. या ठिकाणी सात दिवसात कोरोनामुळे तीनशे पन्नास रुग्णांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे खळबळ उडाली आहे. तर थायलंडमध्ये एका आठवड्यात पन्नास हजारांच्या वर रुग्णांची नोंद झाली आहे. अमेरिकेसह सिंगापूर आणि हाँगकाँगमध्येही कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळला. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. आणि यानंतरची बातमी आहे धाराशिवमधून, कारण मांजरा नदी मे महिन्यामध्ये पहिल्यांदा दुथडी भरून वाहते. गेल्या तीन ते चार दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे नदी तुडुंब भरली आहे. खरीप आणि नदीकाठच्या पिकांना चांगला फायदा होतोय. काही दिवसांपूर्वीच कोरडं पडलेल्या मांजरा नदी पात्रातून पाणी ओसंडून वाहत असल्यानं आता नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. शिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं सध्या विश्रांती घेतली आहे. मात्र हवामान विभागानं आज ऑरेंज अलर्ट दिलाय. जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यास किंवा कुठली आपत्तीजन्य परिस्थिती ओढावल्यास एनडीआरएफची टीम तैनात करण्यात आलेली आहे. मालवणकट्टा इथे ही टीम दाखल झालेली आहे. संपूर्ण जिल्ह्यात ही टीम कार्यरत असणार आहे.
अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक एन डी आर एफची टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी इथे दाखल झालेली आहे आणि कुठलीही फ्लड सिच्युएशन, पूरसदृश परिस्थिती जर निर्माण झाली तर त्या परिस्थितीशी तोंड देण्यासाठी टीम पूर्ण सुसज्ज आहे. अ, सध्या शॉर्ट नोटीसमध्ये पंधरा लोकांची टीम इथे दाखल झालेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन सात ते आठ रेस्क्युअर्स टीममध्ये दाखल होणार आहे.
तासभर बरसलेल्या पावसात भिवंडीकरांची मात्र दैना झालेली आहे. भिवंडीमध्ये काल संध्याकाळी मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं होतं. काही नागरिकांच्या घरातही गटारीचं दूषित पाणी शिरलं. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाचा नालेसफाईचा दावा फोल ठरला. तर तिकडे लातूर जिल्ह्यातही पावसानं कहर केलाय. बघा, फळबागांसह भाजीपाल्याचं खूप नुकसान झालेलं आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी काढून ठेवलेला कांदा आणि काढणीस आलेलं टरबूज पावसाच्या कचाट्यात सापडलं. पावसामुळे सर्वाधिक फटका कांद्यासह भाजीपाला पीक आणि फळबागांना बसला.
या संदर्भात थेट शेतकऱ्यांच्या बांधावरून आढावा आमचे प्रतिनिधी संदीप भोसलेंनी घेतला, पाहूयात.
लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याचा फटका जो आहे तो आता शेतकऱ्यांच्या या शेती पिकांना बसताना पाहायला मिळतोय. मी सध्या रेणापूर शिवारामध्ये आहे. या शिवारातील जी शेती पिकं आहेत, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हेरावून घेतला असं म्हणावं लागेल. पूर्ण ही जी ज्वारी आहे ती ज्वारी पावसात भिजल्याने भिजल्याने पूर्ण काळी पडून गेलेली आहे. खाली पडल्याने ज्वारी वादळी वाऱ्यामुळे खाली देखील पडली आणि ही ज्वारी खालीच जागच्या जागी वापवत आहे, उगवत आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालं. शिवारात मोठ्या प्रमाणे अशा शेतकऱ्यांचं नुकसान जे आहे ते नुकसान झालं. ज्वारी असेल, कांदा असेल, या शेती पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात लातूर जिल्ह्यात झालंय. ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यामध्ये पाहायला मिळते. जिल्ह्यातल्या अनेक भागात शेती पिकांचं नुकसान जे आहे त्या मुसळधार पावसाने केलेलं आहे. मान्सून पूर्व पाऊस लातूर जिल्ह्यात मुसळधार झाला आणि त्याचा फटका जो आहे तो या शेती पिकांना बसतोय. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
यानंतरची बातमी जालन्यातून आहे. पुराच्या पाण्यातून पूल ओलांडण्यास बैलांनी नकार दिला आणि मालकाचा जीव वाचला. गेल्या तीन ते चार दिवसांपासून जालन्यात सातत्यानं पाऊस होतोय आणि या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. त्यातच पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे आणि असं असताना दोन शेतकऱ्यांनी आपले बैल पुराच्या पाण्यातून नेण्यासाठी प्रयत्न केला. पूर्ण ताकद लावूनही बैलांनी मात्र पूल ओलांडण्यासाठी नकार दिला आणि शेतकऱ्याला पुराच्या पाण्याचा धोका नाही दिसला, पण बैलांना तो दिसला. या बैलांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.
आज आपण जय जवान जय किसान अशा प्रकारे शेतकऱ्यांना अशा प्रकारे.
पुणे शहरात पाऊस सुरू होऊन आठ दिवस झाले आणि त्यानंतरही अद्याप धोकादायक झाडांच्या फांद्यांच्या छाटणीकडे महापालिका दुर्लक्ष करते. नागरिकांनी केलेल्या दोनशे एकोणतीस तक्रारी अद्यापही प्रलंबित आहे. शहरात आतापर्यंत झाडांच्या फांद्या कोसळून दोन जणांचा मृत्यू झालाय आणि त्यामुळे मोठ्या झाडांखालून जाताना नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण बघायला मिळतंय. पावसाच्या तोंडावर शहरातील रस्त्यांवर आणि खासगी सोसायट्यांमधील झाडांच्या धोकादायक धोकादायक फांद्या या महापालिकेकडून तोडल्या जातात. मात्र पाऊस सुरू होऊन आठ दिवस झाले तरीही महापालिकेकडून अद्याप या संदर्भातील तक्रारींचा पूर्ण निपटारा करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी आता संताप व्यक्त केलेला आहे. आणि आता स्वस्तात मिळणाऱ्या टोमॅटो मागील भयानक वास्तव तुम्ही बघा, कारण सडलेला टोमॅटो पुन्हा विक्रीसाठी आणला जातोय आणि नवी मुंबई एपीएमसी मध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पावसामुळे खराब झालेला टोमॅटो बाजारात फेकण्यात आला. मात्र एक व्यक्ती हेच सडलेले टोमॅटो गोळा करतो आणि ते साम टीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाले. गोळा केलेले हे टोमॅटो नंतर किरकोळ बाजारात स्वस्तात विकले जातात असंही दिसतंय. त्यामुळे सामान्य ग्राहकांच्या आरोग्याशी हा खेळ होतोय. या प्रकाराकडे बाजार समिती आणि प्रशासन मात्र दुर्लक्ष करताना दिसतोय.
यानंतर इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. सुरुवातीला बातम्या मान्सून संदर्भातल्या. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भामध्ये आजही पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. हवामान विभागानं या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये आज येलो अलर्ट आहे. तर मे महिन्यात बरसणाऱ्या पावसानं राज्यभरात दाणादाण उडवून दिली आहे. मुंबईमध्ये आज पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली असली तरी हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळते. मुंबईसह ठाणे असेल किंवा पालघर, रायगड, रत्नागिरी जिल्ह्याला देखील पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे यंत्रणांना आणि नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिले गेले आहेत. पुणे शहर आणि जिल्ह्यात पावसानं काल संध्याकाळपासून विश्रांती घेतली आहे. काल दुपारी अचानक पावसाची मोठी सर आली, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. पुढील चार ते पाच दिवस पुण्यासह राज्यामध्ये मान्सून ब्रेक घेणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. भंडाऱ्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. काल झालेल्या पावसानं अनेक हेक्टरमधील भातपीक जमीनदोस्त झालंय. आज परत सलग दुसऱ्या दिवशी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आला, त्यामुळे हाती आलेल्या भातपिकांची नासाडी होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. मे महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जलसाठ्यांची पातळी लक्षणीयरित्या वाढली. घोळस गावचा साठवण तलाव पंच्याहत्तर टक्के भरला. इथला पाझर तलाव तब्बल शंभर टक्के भरला. इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यात एवढ्या प्रमाणात तलाव भरल्याची नोंद झाली आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मालवणमध्ये प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम घेण्यात आली. मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, आरोग्य, पोलीस आणि ग्रामपंचायत विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना आपत्तीपासून बचाव करण्याचे धडे दिले. वेळेआधी पाऊस आल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात भुईमुग शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. भुईमुग शेतीमध्ये पाणी घुसून शेंगदाणा वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुडाळ तालुक्यातील हुमरमळा राणेवाडीतील शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं.
वाशिममध्ये वादळी वाऱ्यामुळे काही गावांमध्ये विद्युत पोल कोसळले होते, त्यामुळे अनेक गावांचा वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाला. मात्र महावितरणकडून युद्धपातळीवर दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ आणि साहित्य पुरवण्यात आलेलं आहे. जालन्यातील बदनापूर तालुक्यातल्या वाकुळणी माहेर भायगाव परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे पावसामुळे शेतात पाणी साचलंय. वाकुळणी इथल्या सुकना नदीला पूर आलाय. जालन्यातील पावसाचे ड्रोन दृश्य योगेश पाटील लबडे यांनी टिपले आहे. सांगलीच्या चांदोली परिसरात गेल्या आठ दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे डोंगररांगा हिरवाईनं नटू लागलाय. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. असं असलं तरी वातावरण आल्हाददायक आहे. चांदोलीमध्ये मनमोहक धबधबे कोसळत आहेत. साताऱ्यातील अखेर ब्रिटिशकालीन राजेवाडी तलाव ओव्हरफ्लो झाला. माण तालुक्यातील दहिवडीसह म्हसवड परिसरात सलग पाच ते सहा दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. माणगंगा नदी दुथडी भरून वाहतीये, त्यामुळे राजेवाडी तलाव ओव्हरफ्लो झालाय. पंढरपूरमधल्या माळशिरस तालुक्यातील गिरझणी इथे तलाव पावसानं तुडुंब भरला. सततच्या पावसामुळे गिरझणी इथला धबधबा प्रवाहित झाला. या धबधब्याचं नयनरम्य दृश्य टिपण्यासाठी पर्यटक या भागात गर्दी करतायत. दमदार पावसामुळे अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा आंबित धरण ओव्हरफ्लो झालं. अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड परिसरामध्ये हे धरण असल्याचं पाहायला मिळतंय. शिवाय आता गेल्या आठवड्याभरापासून सर्वदूर पाऊस होतोय, त्यामुळे जून महिन्याच्या अखेरीस भरणारं हे धरण मे महिन्यातच ओव्हरफ्लो झालंय.
शिरूर तालुक्यातील करंदी येथे ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार केलाय. करंदी येथील ओढ्यावरून पाणी जात असताना दुचाकीस्वार धोकादायक पाण्यातून प्रवास करतोय. स्थानिक नागरिकांकडून खोलवर पाण्यातून प्रवास करू नये असं आवाहन केलं जात आहे.
अरे नको नको नको, अरे अरे याला कुठं न्यावा? अरे नको.
यानंतर एक मोठी बातमी आहे. पाकिस्तानमध्ये गेलेल्या सुनीता जामगडे यांना आता पोलिसांनी नागपूरमध्ये आणलेलं आहे. एलओसी ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेची नागपूर पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. काल मध्यरात्री सुनीता जामगडेला नागपूरमध्ये आणण्यात आलेला आहे. सुनीता ही फक्त भेटायला गेली की अन्य काही कारणासाठी गेली याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. भारत पाकिस्तान तणावाची स्थिती असताना नागपूरमधील सुनीता जामगडे ही महिला बेकायदेशीरपणे पाकिस्तानात गेली होती. पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या सहा राज्यांमध्ये आज मॉकड्रिल पुढे ढकलण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, गुजरात, हरियाणा आणि चंदीगड या राज्यात आज मॉकड्रिल होणार होतं, जे आता पुढे ढकललेलं आहे. या मॉकड्रिलला ऑपरेशन शिल्ड असं नाव होतं. पंजाबमध्ये आता हे मॉकड्रिल तीन जूनला होणार आहे, तर बाकी राज्यांमध्ये लवकरच नवीन तारखा जाहीर होते. आणि यानंतर इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. बुधवारी सायंकाळी एम बी ए सीईटीचे निकाल परीक्षा निकाल जाहीर झालेला आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा ही कक्षातर्फे हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. या परीक्षेमध्ये सात विद्यार्थ्यांनी शंभर पर्सेंटाईल मिळवले. आता लवकरच सीईटी पक्ष कक्षाकडून प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. अमरावती शहरात पुढील सहा दिवस वीज पुरवठा बंद राहणार आहे. महावितरण कंपनीतर्फे वीज यंत्रणा दुरुस्तीला आजपासून सुरुवात होते. दुरुस्तीसाठी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत संबंधित भागातील वीज पुरवठा बंद असेल. पाऊस आणि वादळामुळे वीज पुरवठा प्रभावित होतो, त्यामुळे देखभाल आणि दुरुस्तीची कामं केली जातील. मुंबईमध्ये पुढच्या काही वर्षात अनेक मेट्रो लाईन सुरू होणार आहे. यातील महत्त्वाची मेट्रो लाईन म्हणजे मेट्रो चार आणि चार अ. यामुळे आता मुंबई आणि ठाणे जोडले जाणार आहे. एम एम आर डी एने नुकतीच मेट्रो चार आणि चार ए साठी ट्रायल सुरू केली आहे. कॅडबरी जंक्शन ते गायमुख या दरम्यान ही ट्रायल घेतली जाते. वडाळा ते कासार वडवलीला जोडणारी मेट्रो चार लाईन लवकरच सुरू होईल.
मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं बडनेरा नरखेड मार्गावरील गाड्यांचं वेळापत्रक बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. नवीन वेळापत्रक पाच जूनपासून लागू होईल. मेमू गाड्या नेहमी उशिरा पोहोचत असल्यानं प्रवाशांची गैरसोय होते आणि या सुधारित वेळापत्रकामुळे नागपूर, आमला, छिंदवाडा आणि बडनेरा नरखेड मार्गावरील मेमू सेवा अधिक सुखकारक होणार आहे. कोरोना रुग्णांना रेमडेसिवीर वापरण्याच्या गाईडलाईन्स जारी झाल्या. कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात असलेल्या सर्वांना डॉक्टरांच्या शिफारसीनंतरच चाचणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. कोर्टाने टॅरिफ लादण्याच्या सरकारच्या अधिकारांवरती मर्यादा घातलेल्या आहेत, तर भारत आणि पाकिस्तानमधील युद्धविराम भंग होऊ शकतो हा दावा एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान ट्रम्प प्रशासनानं केलाय. ट्रम्प सरकारनं जगातील अनेक मोठ्या अर्थव्यवस्थांवर मोठ्या प्रमाणात कर लादला आणि या दरम्यान आपल्या या निर्णयाचा ट्रम्प सरकार न्यायालयामध्ये बचाव करण्याचा प्रयत्न करताना दिसलं. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर तब्बल साडेआठ कोटी रुपयांचं कोकेन जप्त झालंय. परदेशी प्रवाशांकडून आठशे सहासष्ट ग्रॅम कोकेन जप्त झालं. कस्टम्स विभागानं ही कारवाई केली असून जप्त करण्यात आलेल्या कोकेनची किंमत आठ पूर्णांक सहासष्ट कोटी रुपये. तपासणीमध्ये परदेशी प्रवाशानं कोकेनच्या कॅप्सूल प्राशन केल्याचं समोर आलंय.